कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा सुनावली. त्यानंतर काही तासांनीच कोकाटे यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला. त्यानंतर न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. सन एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव या काळात सरकारच्या दहा टक्के कोट्यातून कमी उत्पन्न दाखवून घर घेतल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी यासंदर्भात याचिका दाखल केली होती. कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. मागील अनेक वर्षापासून नाशिक जिल्हा न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. न्यायालयाने कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली होती. काही वेळानंतर कोकाटेंनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला.
हे बघा की हे राजकीय केस होती. गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठे आहे, चाळीस पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं आपल्याकडनं जामिनासाठी काही अ, या ठिकाणी
हा जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, अ, पण अ, जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे अ, सदनिका या लाटल्या आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही तर त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकार वकिलांचं काय म्हणणं आहे ते मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ शकतो.
पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच
होऊ शकते ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहेत. राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
म्हणजे धनंजय मुंडे असतील, आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री ही जी खुर्ची आहे हीच काटेरी.
आपण आज उपलब्ध झालेलं नाही ना हे कृषी मंत्री झाल्यानंतर. हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे. त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहित नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेंचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले, पण कायदे कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.